मंडळी, सीसीटीव्ही नीट पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की तिघेही दारू पितायत. या तिघांनी असं काही कृत्य केलंय की तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. पुण्यात एक तरुणी तिच्या मित्रासोबत फिरायला जाते. तिथं तीन अज्ञात मुलं त्यांना गाठतात आणि तिच्यावर सामूहिक बलात्कार करतात. ही घटना पुण्यातल्या बोपदेव घाटात घडली. धक्कादायक म्हणजे आपण मानवाधिकार संघटनेचे कार्यकर्ते असल्याचं सांगून नराधमांनी आधी तरुणीचे आणि तिच्या मित्राचे फोटो काढले. त्यानंतर तरुणीला कारमध्ये बसवून येवलेवाडीतल्या एका गल्लीत नेलं आणि तिच्यावर आळीपाळीने सामूहिक बलात्कार केले. सीसीटीव्हीत दिसणाऱ्या या तिघांनीच हे कृत्य केलंय. त्यामुळे तुम्ही जर आरोपीची माहिती दिली तर तुम्हाला सरकारकडून दहा लाखांचं बक्षीस मिळेल. या आरोपींनी मित्राला घाटातच झाडाला बांधून ठेवलं तर तरुणीलाही घटनास्थळीच जखमी अवस्थेत फेकून आरोपी फरार झाले. घटना समोर येताच पीडित मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ती अवघ्या एकवीस वर्षांची आहे. तिच्या संपूर्ण शरीरावर जखमा झाल्या असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. तर पोलिसांनी घटनेचा तपास केला असता खूप भयंकर खुलासे समोर आले. आरोपीचं स्केचही तयार झालं. तर गुन्हा करण्याआधीचे तिघांचेही सीसीटीव्ही फुटेज हे देखील पोलिसांच्या हाती लागले. पण तरीही अद्याप आरोपी मोकाट फिरतायत. त्यामुळं पुण्यात खरंच महिला लेकीबाळी सुरक्षित आहेत का, असा प्रश्न आहे.